धुळ्यात प्रथमच एमडी ड्रग्सची मोठी कारवाई, तब्बल सतरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. धुळे येथील स्थानिक गुन्हे शाखेने आज धुळे शहरातील मोहाडी परिसरात एमडी ड्रग्सवर मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी दोन संशयित आरोपींना एका कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून ही कारवाई केली. धुळ्यात प्रथमच जप्त केलेला एवढ्या महागड्या एमडी ड्रग्सचा साठा नेमका कोणाकडे जाणार होता हे अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही. सदरची धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केली असून कारवाईच्या तपासाअंती हे उघड होईल अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
Yes, रोज sir.
धुळे एलसीबीच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एमडी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एमडी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एमडी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एमडी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
एकूण किती रकमेचा अं, मुद्देमाल?
साधारणतः आता अकरा साडेदहा ते अकरा लाखाची एमडी आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः सतरा लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
हे कोणाकडे आलं होतं याच नंतर माहिती भेटलेली का आपल्याला?
आता आपण दोन्ही आरोपींना पीसी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एमडी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.
सर, गेल्या अनेक दिवस.